उरण मोरा येथील काळ्या कातळातील गुफेमध्ये विराजमान असणाऱ्या एकविरा मंदिरामध्ये नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मौर्य काळामधील व्यापारी मार्गावरील विश्रांती आणि ध्यान साधनेसाठी कोरलेल्या गुफेमधील हे मंदिर एकविरा माता मंदिर म्हणून प्रसिद्धीस आले आहे. इतिहासामध्ये या गुफेला आदिपुरुषाची गुफा असे म्हटले आहे. तर भाविकांच्या श्रद्धेनुसार येथील एकविरा मातेच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. तर नवरात्री उत्सवातील मंदिराची विशेष सजावट करून नऊ दिवस वेगवेगळे आध्यात्मिक कार्यक्रम घेतले जातात. या गुफेमध्ये एक पाण्याचा हौद देखील आहे, ज्यामध्ये बारा महिने पाणीसाठा असतो. व्यापारासाठी येणारे व्यापारी या ठिकाणी विश्रांती घेत असत, त्यामुळे त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी हा हौद तयार करण्यात आला असावा असा कयास लावण्यात येत आहे.
पहिले खरं म्हणजे महाभारतापासूनच हा मंदिर बांधून गेला आणि इथे देवी आली होती, पण का रिटर्न गेले जास्तीत जास्त ला आता माहिती नाही. ती कारल्या जाऊन राहिली.
अच्छा.
नंतर मग इथं पंचायतीला कायच नव्हता, आम्ही फक्त यायचो जायचो. नंतर आम्हाला एका सांगितलं पालखी काढा म्हणून, तर मी सर्व मुलांनी आमचे जोडीचे सर्व पालखी काढायला सुरुवात केली.
हं.
एकोणीसशे पंच्याहत्तरला पालखी काढायची सुरुवात केली.
अच्छा.
नंतर असते असते मग लॉकडाऊन नंतर सर्वांना माहीत पडलं मंदिर हा.
अच्छा.
नंतर मी पालखी काढून फुल गर्दी व्हायला लागली. आता लोकांना माहिती पडलं आणि नंतर एकविरा इथे रामाच्या देवता अवतार उत्सवाच्या दिवशी देवीची यात्रा निघते असते ना, तेव्हा पालखी काढतो आम्ही, ते रामाच्या देवळापर्यंत जाते.
अच्छा. हं. हं. अच्छा. अच्छा. दादा, इथे नेमकी हौद आहे, काय नक्की हौदाची कथा?
इथं हौद म्हणजे अशा ठिकाणी बांधला आहे का जिथं पाण्याचा प्रवाह आहे तिथंच बांधला आहे. म्हणजे पा आंघोळीला पाणी कमी पडता नाही, पड कमी पडतो नाही म्हणून. आणि हौद आहे अठरा बाय अठरा आणि बारा फूट उंच आणि एक वर्ष पाणी पुरतो,
अच्छा. अच्छा. आत्ताही पाणी पुर
कितीही नेला तरी पुरतो पाणी.
आत्ताही पाणी असतं त्याच्यात?
हां, किती कार्यक्रम झाले तरी कार्यक्रम झाले कितीतरी पाणी पुरतो.
अच्छा.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.